अयोध्येत राम मंदिराच्या लोकार्पणाची तयारी जोमाने सुरू आहे. या सोहळ्यासाठी देशभरातून मान्यवर येणार असून सुरक्षेची चोख व्यवस्था योगी आदित्यनाथ सरकारकडून केली जाणार आहे. यासाठी राम मंदिर परिसरात AI तंत्रज्ञानाने युक्त असणारे CCTV कॅमेरे लावले जाणार आहेत. असे जवळपास 2500 कॅमेरे लावले जातील असं सांगितलं जात आहे. राम मंदिर लोकार्पण सोहळ्याच्या निमित्ताने ayodhya नगरीतला कानाकोपरा सुरक्षा कवचाखाली आणला जाणार आहे. CRPF, UPSSF, PSC आणि सिव्हिल पोलीस सुरक्षेसाठी ठिकठिकाणी तैनात करण्यात येणार आहेत. परवानगीशिवाय अयोध्येत ड्रोन उडवता येणार नाही असेही आदेश दिले गेलेत. 22 जानेवारी 2024 ते 23 जानेवारी 2024 या कालावधीत अवजड वाहनांना ayodhya शहरात प्रवेश दिला जाणार नाही. नवीन घाट इथल्या येलो झोनमध्ये कंट्रोल रूम तयार करण्यात आली आहे. हायटेक कॅमेराद्वारे शहरातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यात CCTVच्या माध्यमातून लक्ष ठेवलं जाणार आहे. उत्तर प्रदेशात पहिल्यांदाच AI आधारित कॅमेरे बसवले जाणार आहेत असंही सांगितलं जात आहे. यावर तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि पाहत रहा Lokmat.